नमस्कार मित्रांनो, manoranjan विश्वातून अत्यंत वाईट बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झालेले असून सुप्रसिद्ध विनोदवीर हरपलेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रसिद्ध सहाय्यक अभिनेते आणि विनोदी कलाकार विश्वेश्वर राव यांचं वयाच्या बासष्टव्या वर्षी दुःखद निधन झालेलं आहे. तीनशे पन्नास चित्रपटामधून दीडशेहून अधिक चित्रपटांमध्ये बालकलाकारमधून त्यांनी अभूतपूर्व कामगिरी केली होती. केवळ चित्रपटच नाही तर विश्वेश्वर राव यांचं काम दूरदर्शन मालिकामध्येही पसरले होते. त्यांच्या अशा अचानक जाण्याने संपूर्ण manoranjan विश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. विश्वेश्वर राव यांनी हे आंध्र प्रदेशातील काकीनाडा येथील रहिवासी होते आणि वयाच्या सहाव्या वर्षी त्यांना बालकलाकार म्हणून ओळख मिळाल्यानंतर त्यांचे कुटुंब चेन्नईला स्थलांतरित झाले. बाला लिखित आणि दिग्दर्शित तामिळ चित्रपट पितामगन म्हणजे मंजूच्या वडिलांची भूमिका साकारल्याबद्दल त्यांना प्रेमाने आठवले जाते. पितामगन बॉक्स ऑफिसवर यशस्वी झाला आणि त्यांनी तामिळनाडू राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, फिल्मफेअर पुरस्कार, दक्षिण आणि राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार देखील पटकावले होते. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते विश्वेश्वर राव यांना भावपूर्ण श्रद्धांजली.